मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या मागून शरद पवार आणि उद्धव ठाकरे राजकारण करत असल्याचा गंभीर आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शनिवारी छत्रपती संभाजीनगरात बोलताना केला.
तुमचं काय तुमचं काय कमर्शियल चालू आहे तसं मला कळलं. हां, मग मी तुमचं झालं की सांगा मला.
झालेलं आहे, सेट झालेलं आहे.
ते नाही रे, मला आत्ता सांगितलं काहीतरी आता कमर्शियल चालू आहेत.
आता दीड ते दोन कमर्शियल जरी असले तर तुम्हालाच घेणार सगळे.
ए, मा मागचे आवाज बंद करा सर.
वैभव, मागे आवाज चालू आहे तुम्हाला.
मागे तू इकडे रे, तुम्ही इकडे सगळे ते थांबू नका. अरे त्यांना दिसत नाही म्हणून ह्याला इथे आणलं, तू मध्ये येतो. हां, काय म्हणाला तू?
चला,
करा सर.
हम्म.
बरेच अनुभव आले.
<laughs>
हे आवाज आहे का? टेबल थोडा पुढे सरकवा सर.
तुमच्यापैकी कोणीतरी एक मध्ये खुर्ची घेऊन बसेल. नाही म्हणजे काय होईल, मला बोलताना बरं पडेल, नाहीतर काय होतं माझं कोण प्रश्न विचारतो ना तिकडे माझं <laughs> लक्ष जातं.
काय काय प्रॉब्लेम नाही सर.
काय अडचण? तुम्ही कॅमेरा फ्रेंडली आहात, कॅमेरा फ्रेंडली आहात, कॅमेराबरोबर तुमचा संवाद चांगला असतो म्हणून.
माझ्याकडे बघा पाहिजे.
सोलापूरपासून मी या दौऱ्याला सुरुवात केली. एक साधारणपणे साडेतीन महिन्यावरती विधानसभेच्या निवडणुका दिवाळीनंतर होतील असं चिन्ह आहे, असं आज तरी वाटतंय. आणि त्या दृष्टिकोनातून आत्ता माझा पहिला दौरा माझा मराठवाड्याचा आज इथे संभाजीनगरला पूर्ण होतोय आणि वीस तारखेला माझा विदर्भ दौरा सुरू होतोय. तुमच्याकडे काही बातम्या आल्या की मी दौरा आवरता घेतला वगैरे, कुठला आवरता घेतला मला कळलेलं नाही अजूनपर्यंत, कारण माझा दौरा पूर्ण झाला. मध्ये ज्या काही गॅप्स होत्या त्या मी उदाहरणार्थ हिंगोलीला मी राहणार होतो, तर हिंगोलीला राहायच्याऐवजी मी तिथून कव्हर करून परभणीला आलो वगैरे असं. तर ते आज हा दौरा पूर्ण होतोय माझा. सोलापूरपासून या गोष्टीला सुरुवात झाली आणि गेले अनेक दिवस मराठवाड्यामधलं वातावरण आणि मराठवाड्यामधलं एकूण राजकारण याविषयी पाहत होतो, ऐकत होतो आणि त्याची प्रचितीही आली. सोलापूरच्या पत्रकार परिषदेमध्ये मी जे बोललो ते मला असं वाटतं सगळ्यांनी पाहिलं, ऐकलं.